राज्यभरात आज महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. अहिल्यानगर येथील पोलीस परेड मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. महाराष्ट्र दिनानिमित्त पोलीस परेड मैदानावर यावेळी पोलीस प्रशासनाकडून संचलन करण्यात आले. तसेच राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. पालकमंत्री विखे पाटील यांनी जिल्हावासियांना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात मयत झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहत या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.
जनाबाईच्या ओवी मजला फुलं फुले, इंद्रायणीचा डोहा मधली गाथा ओली ती ओली, दिशांचे तट कोसळले, ध्रुव दोन्ही आले जवळी, मीही माझे बाहुला मनात अभिमानाने भरून जाणारे ओळी. महाराष्ट्रवासीय म्हणून भारतात परेड निरीक्षणानंतर माननीय नामदार महोदय यांचे आगमन पुनश्च व्यासपीठ.
आज आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतोय.
सलाम आणि तुमच्या या कामाबद्दल जिल्हा परिषद अहिल्यानगर. एकूण सात प्लाटून. यानंतर दुसरी प्लाटून, प्लाटून कमांडर आहे श्री दीपक मेढे, पोलीस उपनिरीक्षक. नेम उपस्थितांना विनंती आहे की कृपया टाळ्यांच्या गजरात या प्लाटूनचं स्वागत करूया, जेणेकरून त्यांच्यातला उत्साह आणखी वाढेल. यानंतर येत आहे प्लाटून क्रमांक तीन, प्लाटून कमांडर आहे मार्कर आहे पोलीस हेड कॉन्स्टेबल अयूब शेख. एकूण तीन प्लाटून नंतर या ठिकाणी महिलांची खास प्लाटून, प्लाटून क्रमांक चार मंचात पोलीस उपनिरीक्षक आणि मार्कर आहेत सालेहा शेख, नेमणूक पोलीस मुख्यालय अहिल्यानगर. प्लाटून क्रमांक पाच प्लाटून नंतर सहावी प्लाटून मंचाकडे येत आहे. प्लाटून कमांडर आहे श्री अण्णा पारधे, श्री शिवाजी भडकवाड, सहाय्यक पोलीस. टाळ्यांच्या गजरात या प्लाटूनचं स्वागत करूया. केला होता आणि लवकरच अहिल्यानगर अहिल्यानगर आणि त्यानंतर एक बिनतारी संदेश. त्यानंतर गुणवंत खेळाडू पुरस्कार एकवीस चा पुरस्कार साठी उद्योग योजना सन दोन हजार चोवीस.